शिरपूर तालुक्यातील खामखेडा रस्त्यावर मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास एक भीषण दुर्घटना घडली. अज्ञात कारणामुळे चालत्या कारला अचानक आग लागल्याने कारमधील चालकाचा जागीच होरपळून मृत्यू झाला. आगीची तीव्रता इतकी भीषण होती की मृत चालकाचा केवळ हाडांचा सांगाडाच घटनास्थळी शिल्लक राहिला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या दुर्घटनेत चंद्रकांत प्रताप धिवरे, वय 40, राहणार खामखेडा प्रथा, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम सुरत असे मयत चालकाचे नाव आहे. प्राथमिक माहितीनुसार चंद्रकांत धिवरे हे GJ 06 JO 6325 क्रमांकाची कार घेऊन खामखेड्याकडे जात असताना पहाटे 4:30च्या सुमारास खामखेडा रस्त्यावर अचानक कारचा स्फोट झाला. काही क्षणातच कारने भीषण स्वरूप धारण करत पेट घेतला. चालकाला कारमधून बाहेर पडण्याची संधी मिळण्यापूर्वी संपूर्ण वाहन आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. आगीच्या तीव्र झळांमुळे चालक गंभीररित्या होरपळून त्याचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलीस अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत कार पूर्णतः जळून खाक झाली होती. कारला आग नेमकी आणि कशामुळे लागली, हा यांत्रिक बिघाडाचा प्रकार आहे की अन्य काही कारण आहे, याचा सखोल तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. या भीषण दुर्घटनेने पुन्हा एकदा वाहनांच्या सुरक्षिततेचा तसेच नियमित तांत्रिक तपासणीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.